नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. खूप खुश आहे मी आणि चमत्कार होऊ शकतात याच्यावर विश्वास बसलेला आहे किंवा एखादी गोष्ट मनापासून हवी असेल तर ती मिळतेच, याच्यावर तर खूपच जास्त विश्वास आज बसलेला आहे. झालंय असं की एका रात्रीत आम्हाला भारताचं तिकीट बुक करता येणं शक्य झालेलं आहे. भारतात यायचं होतं, त्याच्यासाठी खास कारणं होती आणि काल संध्याकाळी आम्ही तिकीट बुक केलेलं आहे आणि आज तर सकाळी 12 वाजलेले आहेत आणि आत्ता तर आम्ही एअरपोर्टवर सुद्धा निघालेलो आहोत. एका रात्रीत सगळी तयारी तयारी केलेली आहे. आधी कसलीही पूर्वतयारी नसताना, कसलीही शक्यता नसताना की तिकीट मिळेल आणि आपण जाऊ वगैरे, असल्या खूपच अचानक असा घडलेला हा प्रसंग आहे. नक्की काय काय झालं, काय अशी काय गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आम्हाला भारतात यावं लागतंय, सगळं सांगणार आहे तुम्हाला. फक्त एअरपोर्टवर पोहोचू देत, कारण आता खूपच गडबड झालेली आहे. एअरपोर्टवर पोहोचूयात, सगळं सिक्युरिटी चेक वगैरे करूयात आणि मग भेटूयात. Bye bye. मित्र येतो एक एअरपोर्टवर सोडायला. हे मित्रमंडळी एक मदतीला असल्यामुळं हा असा अचानक प्लॅन शक्य झालेला आहे. आवी, लॉक करायचंय. हे आमचं सगळं लगेज. हाय करा. आता इथं या सगळ्या बॅग आम्ही सबमिट करणार आणि मग सिक्युरिटी चेकला जाणार. सिक्युरिटी चेक झालं, सगळं सगळं खूप छान झालेलं आहे आमचं, ज्याचं मोठं टेन्शन असतं. आणि आता आमचं गेट आहे जिथे, तिकडे आम्ही चालतोय. ही बॅग बिल्वची गेल्या वेळी पण घेतली होती, यावेळी पण घेतली आहे. Happy faces. <laughs> आता सगळं सिक्युरिटी चेक आणि सगळं सगळं झालेलं आहे, थोडे रिलॅक्स झालेलो आहोत आणि गेटवर येऊन बसलेलो आहोत. एक 2 तासांमध्ये वगैरे बोर्डिंग सुरू होईल, त्याच्या आत मी तुम्हाला सगळी स्टोरी सांगते आता. तर माझ्या भावाचं लग्न ठरलं होतं 24 डिसेंबरला माझ्या भावाचं लग्न आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला यायचं होतं. आणि मध्येच माझ्या सासऱ्यांना, आमच्या पप्पांना हार्ट अटॅक आला, त्यांची अँजिओप्लास्टी केली. तेव्हापासून तर आम्ही अपॉइंटमेंट बघायला सुरुवात केलीच होती की विजा स्टॅम्पिंगची अपॉइंटमेंट लवकरात लवकर मिळावी आणि आम्हाला त्यांना भेटता यावं, शिवाय लग्नसुद्धा अटेंड करता यावं, हे सगळं डोक्यात होतं. पण मोठा प्रॉब्लेम असा होता की विजा स्टॅम्पिंगची अपॉइंटमेंटच मिळत नव्हती आणि स्टॅम्पिंगची अपॉइंटमेंट असल्याशिवाय आम्ही भारतात तर येऊ शकत होतो, पण तिथून परत अमेरिकेला येऊ शकत नव्हतो. त्यामुळे ती अपॉइंटमेंट खूप महत्त्वाची होती. दिवस रात्र अपॉइंटमेंट बघत होतो आणि शेवटी जशी 10 तारीख आली तशा मी होप्स सगळ्या सोडून दिल्या होत्या. सगळ्या माझ्या अपेक्षा, आशा सगळ्या संपल्या होत्या की आता लग्न पण आपल्याला मिळणार नाही, ना पप्पांना बघायला मिळणार आहे. मग अचानक, एकदम अचानक पहाटे अपॉइंटमेंट मिळाली आणि त्याच दिवशी म्हणजे कालच, काल सकाळी अपॉइंटमेंट मिळाली, काल रात्री आम्ही तिकीट रात्रीपर्यंत बुक झालं आणि आज आम्ही निघालोय भारतात. अजिबात विश्वास बसत नाहीये. मला रोज मनापासून वाटायचं, खूप वाटायचं की मी लग्नात पाहिजे, कारण माझा सख्खा भाऊ आहे, आमच्या घरातलं हे शेवटचं लग्न आहे. आणि तिकडे सुद्धा सगळे खूप मिस करतायत की गौरी पाहिजे लग्नाला, गौरी नाही आहे का? मम्मीच्या मैत्रिणी विचारतायत, माझ्या मावशा आत्या सगळे विचारतायत की गौरी का नाही आहे. आणि त्यांना पण असं झालं की अरे तू नसणार लग्नाला मग काही मजा नाही येणार. खूप मनापासून वाटलेलं आणि मला जितकं वाटलेलं तेवढंच माझ्या मित्रमैत्रिणींना सुद्धा वाटलेलं. कालची अपॉइंटमेंट मिळालेली सुद्धा मला माहिती नव्हती आणि माझ्यासाठी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पहिलं सरप्राईज होतं की आपल्याला अपॉइंटमेंट मिळाली आणि आपण जाऊ शकणार आहेत. मला अविनी आणि सगळ्या मित्रमंडळींनी कसं सरप्राईज दिलं त्याची एक छोटीशी क्लिप आहे, ती इथं मी तुमच्यासोबत आता शेअर करते.
Congratulations, finally! Finally. कधी काढलं ना? अपॉइंटमेंट मिळाली आहे. येस, मी म्हटलं होतं ना एक दिवस, एक मॅजिकल दिवस मी सांगितलं होतं ना.
आणि उद्या ट्रॅव्हल करताय तुम्ही.
पॅकिंग कशी होणार?
आता होणार नाही, चला लागायचं तयारीला.
कधीच काय, किती वाजता?
उद्या 4:25ची फ्लाईट आहे, चेक इनच्या वेळेला तिकीट बुक झालंय.
तर असं सगळं झालेलं एका रात्रीत आम्ही ह्या सगळ्या बॅग्सची वगैरे पॅकिंग केली. आणि आता पुढची मोठी गोष्ट माहिती आहे का तुम्हाला, आम्ही जेव्हा भारतात पोहोचणार आहे ना तेव्हा कोणालाच माहिती नाही आहे की आम्ही येतोय. फक्त आवीच्या भावाला आम्ही सांगितलेलं आहे, माझ्या दिरांना. ना माझ्या घरी माहिती आहे ना आवीच्या घरी माहिती आहे. त्यामुळे ते त्यांना जे सरप्राईज मिळणार आहे ना ते खूपच भारी असणार आहे आणि ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवणार आहे. आता थोड्या वेळात 2 तासांमध्ये वगैरे येईल आपली फ्लाईट, बोर्डिंग करूयात. त्यानंतर इथून जायचं आहे मिनियापोलिसमधून पॅरिसला, पॅरिसमधून आम्ही जाणार आहोत मुंबई एअरपोर्टला. तर असा हा 8-8 तासांच्या अशा या 2 फ्लाईट्स आहेत. आमची फ्लाईट आली आहे इथं आणि आता असं वाटतंय की वेळच जात नाही आहे पटापट. म्हणजे 2 तास कसे कसे तरी हळूहळू पुढं सरकतायत, अजिबात पुढं सरकत नाही आहेत. खूप एक्सायटेड आहे मी, खूप एक्सायटेड. असं वाटत होतं काही करू नये इतक्या दिवसात, म्हणून तर तुम्हाला एकही व्हिडिओ तुमच्या भेटीला आलं नाही. याचं कारण हेच होतं की कुठंच काहीच जावंसं वाटत नव्हतं, व्हिडिओ करावासा वाटत नव्हता. आता खूप खुश आहे, पण आता बोर्डिंग होईल आणि आपण या विमानात बसूयात. बोर्डिंग करून आता आम्ही फ्लाईटमध्ये बसण्यासाठी रेडी आहे. आता ही 8 तासांची फ्लाईट कधी एकदा संपेल असं होईल.
थोड्या वेळात आता जेवण मिळेल आम्हाला. तोपर्यंत ऑरेंज ज्यूस इथे घेतलेला आहे. पण बिल्वानी माझ्यासाठी स्पेशल डिनर तयार केलाय ना.
I'm making the pizza into slices for you.
बिल्वानी मस्तपैकी पिझ्झा तयार केलाय माझ्यासाठी.
I'm making it into slices.
आणि स्लायसेस करतोय त्याच्या. त्याला बिझी ठेवण्यासाठी काहीतरी असं एक खेळणं मी घेत असते जे की खूप वेळ त्याला बिझी ठेवेल आणि तो त्यात रमेल. तर हा प्लेडो सेट घेतलेला आहे छोटासा डॉलर ट्रीमधून. फार काही खर्च नाही करायचा अशा गोष्टींसाठी. आणि हे टॉय आता त्याला तिकडे म्हणजे मुंबईत आम्ही पोहोचेपर्यंत पुरणार आहे हे मला चांगलं माहिती आहे. आता फक्त पाऊण तास वगैरे राहिलेला आहे, मग आम्ही लँड होऊ पॅरिसमध्ये. आणि आता त्यांनी ब्रेकफास्ट पण द्यायला सुरुवात केलेली आहे. ब्रेकफास्टमध्ये काय आहे, सँडविच आहे. मी फक्त योगर्ट घेतलेलं आहे. मी काही ते एक सँडविच नाही घेतलं. अबिगेल मे बी बिल्व कंटिन्यू झोपलाय, त्यामुळं त्यांनी जरा चांगलं कोऑपरेट केलेलं आहे. आता याच्यानंतर अजून एवढ्याच वेळाची म्हणजे पॅरिस टू मुंबई अजून 8 तासांची पुढची फ्लाईट आहे, मध्ये 5 तासांचा लेओव्हर आहे. आता पाऊण तासात उतरूयात आणि मग पॅरिसच्या एअरपोर्टवर भेटूयात. पॅरिसच्या एअरपोर्टवर आत्ता आपण आलोय. आवी तिकडे फ्लाईट चेक करतोय, कुठल्या गेटवर आहे, काय काय कसं काय विषय. बिल्व चांगलाच कंटाळलाय, पण त्याची झोप चांगली झाली आहे, ते एक बरं आहे. छान वाटतंय मला हे एअरपोर्ट. आधी मला वाटलं खूपच छान आहे एअरपोर्ट, पण आता कळतंय थोडं कन्फ्युजिंग आहे. ट्रेननी जायचं म्हणजे मेट्रो आहे, मेट्रोने आपल्याला एल गेटला जायला सांगितलंय. चला जाऊया. जस्ट आमचं सिक्युरिटी चेक झालं आणि आवीची शेविंग किट चेक इनमध्ये टाकायची सोडून या केबिन बॅगमध्ये टाकली होती, त्यामुळं त्यातल्या कात्र्या असल्यामुळं ते वाजलं आणि त्या कात्र्या सगळ्या त्याच्या आवडत्या कात्र्या त्यातून गेल्या. त्याच्या लक्षात नाही आलं की 4 इंचाच्या वर आपण पात असलेली कात्री नाही घेऊन जाऊ शकत. चला आता आपण आपलं जिथं विमान लागणार आहे तिकडे जाऊया. सगळीकडे कसा क्रिसमस क्रिसमस दिसतं ना इथे. आमच्या आमच्या गेटजवळ येऊन आत्ता आम्ही थांबलोय. इथं बिल्व आहे आणि बाहेर वेदर एवढं निराश वाटावं असं आहे ना. थोडा थोडा पाऊस पण थोडा थोडा पाऊस पडून रस्ता ओला झालेला दिसतोय. थंडी तर खूप जास्त आहे, ती काचेच्या आत सुद्धा जाणवतीये.
वर तुम्हाला काळे काळे ढग दिसत असतील. हे पॅरिसचं एअरपोर्ट आहे. याच्या आधी ज्यावेळी 2019मध्ये आम्ही डिसेंबर महिन्यातच हिथ्रो एअरपोर्टवर उतरलो होतो, जेव्हा पहिल्यांदा अमेरिकेला येत होतो तेव्हा हिथ्रोवरून मग पुन्हा शिकागोपर्यंतची आमची फ्लाईट होती, त्यावेळीसुद्धा सेम वेदर होतं असंच.
À Cotonou.
Boarding सुरू झालं आहे आता. आम्ही थांबलो इथे. बिल्व थांबलाय त्याची त्याची बॅग घेऊन बोर्डिंगसाठी. हे 5 तास खूप बोर गेलेले आहेत. मला तर सारखी झोप येते. कधी एकदा आता विमानात बसून झोपते असं झालंय. मुंबई आता फक्त 3 तासांच्या अंतरावर राहिलेली आहे आणि बिल्व आत्ता झोपेतून जागा झालेला आहे. जसं आम्ही या फ्लाईटमध्ये बसलो तसं म्हणजे टेक ऑफ व्हायच्या आधीच बिल्व जे झोपला होता, चांगली त्याची ना 4.5 तासांची झोप झालेली आहे मस्तपैकी. आणि आता परत प्लेडोचा खेळ सुरू झालेला आहे. तुम्हाला म्हटलेलं आहे ना की हे खेळणं असं आहे की त्याला पोहोचेपर्यंत ते पुरणार आहे, इवन तिथे गेल्यावर सुद्धा. तर आता प्लॅन असा आहे की पहिल्यांदा मुंबईमध्ये उतरायचं, तिथून एक कार बुक करायची आणि पुण्याला दिदीच्या घरी जायचं आणि तिला पहिल्यांदा सरप्राईज द्यायचं आहे. फक्त 1 तास राहिला आता आम्हाला उतरायला. आणि इथं स्नॅक्स बॉक्स दिलाय त्यांनी, त्यामध्ये गाजराचं फिलिंग असलेलं सँडविच आहे, बदामाचं पाकिट आहे, ते खूप छान आहेत बदाम रोस्ट केलेले. आणि चहा मिळालाय मेन म्हणजे कोरा जरी असला, कमी गोड जरी असला तरी चहाचा फ्लेवर आणि तो चहा पिल्यावर खूप मस्त वाटलंय मला. बिल्वला म्हणलं यातलं काय पाहिजे, तर म्हणाला कापण्या पाहिजेत घरातून आणलेल्या. शेवटचा अर्धा तास राहिलाय आणि इतका कंटाळा आलाय की या दोघांचं या असलं काहीही सुरू आहे आता इथं. काय टाइमपास करायचा कळत नाहीये. जिथे लवकर पोहोचावं असं वाटत असतं ना, ते ठिकाण लवकर येत नाही, ती वेळ लवकर जात नाही. हे बघ बाबा गंमत करतोय. इकडे ठेवते. म्हणजे सगळे सेफ्टी इन्स्ट्रक्शनचे पुस्तकं वाचून झाली आहेत. फायनली फायनली उतरलेलो आहे मुंबई एअरपोर्टवर. आता इथून आमच्या बॅग्स कलेक्ट करणार आहे. गेल्या वेळी आठवतं ना कशा आपल्या बॅग्स फुटल्या होत्या, यावर्षी बघूयात काय अवस्था आहे.
आणि मग पुण्याला. खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. मला शब्दात नाही सांगता येणार की काय फिलिंग्ज आहेत आत्ता. खूप मस्त वाटतंय मला. एवढ्या तरी बॅग्स चांगल्या अवस्थेत मिळाल्यात. आता बाकीच्या तिकडे आम्ही बघतोय, अजून 5 बॅग्स बाकी आहेत. तर ट्रॉलीसाठी मारामार. एक ट्रॉली मला कशी तरी मिळाली आहे.
आपण कपिल मामाच्या लग्नाला जातोय आता. मग see you next time.
Cab book करून झालेली आहे आणि कपिल मामाच्या लग्नाला एकदाचे आम्ही सगळेजण पोहोचलेलो आहोत. आता याच्या पुढे काय होणार, आम्ही दीदीला सरप्राईज कशी देणार ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, कारण हा खूपच मोठा ब्लॉग होईल. त्यामुळं आता इथून पुढं तर खूपच छान छान व्हिडिओजही आपण भेटतच राहू. बाय.